नमस्कार, आपण पाहताय Sangli News. महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या चोरट्यास केली अटक. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे पहाटेच्या वेळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरणाऱ्या चोरट्यास ताब्यात घेतले. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने हा चोरटा अंकली येथे पकडला. याबाबत अधिक माहिती घेतली असता सांगली जिल्हा पोलीस प्रमुख सध्या ॲक्शन मोडवर आहेत. त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला सकाळच्या वेळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग करणाऱ्या चोरट्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग चेन स्नॅचिंग करणाऱ्या चोरट्यांच्या मागावर होते. त्याचवेळी सांगली विभागात पेट्रोलिंग करत असताना पथकाला रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार उत्तम राजाराम बारड वय एकतीस वर्षे, राहणार धामोड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर हा अंकली येथे चोरीचा मुद्देमाल घेऊन विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार अंकली गावातील धनश्री लाकडी कलाकृती केंद्राजवळ पोलीस निगराणी करत होते. त्यावेळी अंकली पुलावरून आरोपी येत असल्याचे दिसून आले. तत्काळ पोलिसांनी आरोपीस पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले असता त्याच्याजवळ सोन्याचे दागिने मिळून आले. या दागिन्यांबाबत विचारणा केली असता आरोपी उत्तम बारड याने अंकली गावातून एक मोटरसायकल चोरी करून दोन दिवसांपूर्वी इस्लामपूरमधील वाघवाडी फाटा आणि कोर्टासमोरून मॉर्निंग वॉक करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसडा मारून चोरल्याची कबुली दिली. तसेच चोरलेली मोटरसायकल अंकली ते मिरज या हायवेवर सोडून दिल्याचे कबूल केले. या कारवाईत आरोपी विरोधात इस्लामपूर पोलीस ठाण्याकडील तीन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. तसेच आरोपीकडून एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचे एकवीस पॉईंट एक ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यात दोन काळ्या मण्यांसहितचे मणिमंगळसूत्र असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर विविध ठिकाणी चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याचा अधिकचा तपास इस्लामपूर पोलीस करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.